आजच्या मैदानचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानचे आजच्या मैदानचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी सुहास कदम एस के ग्रुप आगा शिवनगर गणेश सूर्यवंशी कराड या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सुहास कदम एस के ग्रुप आगा शिवनगरकर यांचा सोन्या पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला गणेश सूर्यवंशी कराड कराडकरांचा लिंबू. सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये सहा नंबर साठी पात्र.
असं भव्य आणि दिव्य काडणेकरांचं मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी सुजित पाटील काढणे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सुजित पाटील काढणे काढणेकरांचा पिस्टन पळाला आणि त्याच्याबरोबर जीवन ड्रायव्हर अनिल ड्रायव्हर निनाम हॉटेल प्रियांका रेस्टॉरंट शेंद्रे यांचा पक्षा आजच्या मैदानाचे पाच नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले भव्य आणि दिव्य काडणेकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी स्वरा सागर तुपे जुळेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. स्वरा सागर तुपे रेठरे बुद्रुक यांचा सूर्या पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला प्रकाश पैलवान कारवे कारवेकरांचा डमरू. ते आजच्या मैदानाचे चार नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असे काडणेकरांचं शिस्तबद्ध आदत बैल दुसरा बैल मैदान सकाळपासून या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानाचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लालबाग फॅन्स क्लब वाघाव खोडशी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. हर्ष विश्वजित भैया पाटील खोडशी खोडशीकरांचा घरचा साज पळाला. सर्जेराव आणि सोन्या ते आजच्या मैदानाचे तीन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य काडणेकरांचं मैदान आणि आजच्या मैदानासाठी एका मालकाची दोन बैल फायनल साठी पात्र झाली. त्यामध्ये त्या दोन्ही गाड्यांच्या मध्ये आटी आणि तटीची लढत झाली. या लढतीमध्ये तास क्रमांक तीन वरून धावली गाडी केदारेश्वर प्रसन्न ऋतुजा गोरक्षेट मांगडे मांगडेवाडी पुणे या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. गोरखशेठ मांगडे मांगडेवाडी पुणे पुणेकरांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर रुपे ड्रायव्हर शिरगाव शिरगावकरांचा सर्जा सर्जा सर्जाची गाडी आजच्या मैदानाची दोन नंबरची मानकरी ठरली.
सुंदर असं काटणेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आणि आजच्या मैदानात एक नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी गोरक्षेट केदारेश्वर प्रसन्न गोरक्षेट मांगडे मांगडेवाडी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. समर्थ तोडकर रुपे ड्रायव्हर शिरगाव शिरगावकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला पैलवान बाला बाला पैलवान येळगाव रफिक पैलवान येळगाव येळगावकरांचा बागड त्या आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी.